नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मार्गदर्शक होत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी दिलासादायक बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या बाजूला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजाबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस नुसार सातव्या वेतन आयोगातील त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल रिट याचिकाच्या अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्याबाबत शिफारसी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसची स्थापना करण्यात आली असून समिती स्थापन दिनांकापासून सहा महिन्याच्या शासनास अहवाल सादर करावायचा आहे. त्यामुळे वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी श्रीमती अश्विनी मोहन लामाते सहाय्यक कक्ष अधिकारी, श्री प्रदीप दिगंबर रेडकर सहाय्यक कक्ष अधिकारी, श्री निखिल रोकडे लिपिक टंकलेखक या कर्मचाऱ्याच्या सेवा अधिकृत करून उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर कर्मचारी सेवा ह्या वेतन त्रुटी निवारण समिती दोन हजार चोवीसच्या कामकाजासाठी सहा महिने अथवा समिती आपला शासन सादर करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत तात्पुरत्या स्वरूपात अधिकृत करण्यात येत आहे. सदर नमूद कर्मचारी सेवा तात्पुरत्या स्वरूपात अधिकृत करण्यात येणार असल्याने त्यांच्या वेतनादी विषयी बाबी संबंधित कर्मचारी ज्या विभागात सध्या कार्यरत आहे त्या विभागातून हाताळण्यात येतील. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजिबात चुका. धन्यवाद.